Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळालं, डायनिंग टेबलवरती सगळेजण ब्रेकफास्टसाठी जमलेले असतात. जीवाला टेन्शन असतं की आनंद निवास कसं वाचवायचं. इकडे काव्याही पार्थच्या रूममधून बाहेर आल्यामुळे रम्या आणि वसुआत्या आता तिला डिवचू लागतात. तर त्यांना तोडीस तोड उत्तर देत काव्यानेही त्यांचं तोंड गप्प केलेलं आहे. रम्या विचारते, अगं काव्या, तू पार्थच्या रूममधून कशी आली? त्यावरती काव्या म्हणते, कशी आली म्हणजे ती माझीच रूम आहे. मी आता ब्रेकिंग न्यूज ही आहे की मी माझ्या रूममध्ये परत आलेली आहे. वसुआत्या म्हणते, अगं पण पार्थमुळे तुला डिस्टर्ब होत होता ना, तू गेस्ट हाऊसमध्ये होती. तर काव्या म्हणते, असं कोणी सांगितलं पार्थमुळे डिस्टर्ब होतो? उलट आमचं नातं हे नेटवर्कसारखं आहे, म्हणजे कधी असतं कधी नसतं, परंतु दोघांमधील संवाद आणि ओढ अजूनही तितकीच आहे. पार्थ हा खूपच आनंदी होतो काव्याचं हे उत्तर ऐकल्यानंतर, जेव्हासुद्धा हसू लागतो. तर मानिनीने लाडक्या सोन्यासाठी म्हणजे काव्यासाठी तिला आवडणारा तुपातला शिरा, साजूक तुपातला शिरा तिने बनवलेला असतो. तर पार्थ विक्रमला म्हणतो, बघा बाबा त्यांच्यासाठी शिरा, असे त्यांची.